सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. लोकमत माझे गुरु माझा आदर्श या मालिकेतील आज आपण कुपन क्रमांक 41चं अचूक उत्तर अभ्यासणार आहोत. या स्पर्धेत सहभागासाठी तुम्हाला 100पैकी 80, कोणतेही 80 कुपन चिकटवायचे आहेत हे तुम्ही लक्षात घ्या. कुपन क्रमांक 41, तारा भवाळकर यांनी मुलींच्या शाळेत कुठे नोकरी केली? प्रश्न पुन्हा एकदा ऐका. कुपन क्रमांक 41, तारा भवाळकर यांनी मुलींच्या शाळेत कोठे नोकरी केली? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, नाशिक. पर्याय क्रमांक 1 नाशिक पुढे असलेल्या चौकटीत बरोबरची खूण करून वाचकांनी, विद्यार्थ्यांनी आपलं उत्तर नोंदवायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांना प्रवेश तक्ता म्हणजेच कुपन चिकटवायचा तक्ता उपलब्ध नसेल त्यांना लवकरच लोकमतकडून उपलब्ध करून जाईल किंवा लवकरच वृत्तपत्रामधून हा तक्ता प्रकाशित करणार आहे याची नोंद घ्यावी. सर्व विद्यार्थ्यांना या स्पर्धेसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.